कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? नेसुनी आहे पितांबर पिवळा, नेसुनी आहे पितांबर पिवळा, कपाळी त्याच्या कस्तुरी टिळा, कपाळी त्याच्या कस्तुरी टिळा. कोण्या मंदिरी बसला का? कोण्या मंदिरी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पायात त्याच्या चांदीचे वाळ, पायात त्याच्या चांदीचे वाळ, गळ्यात आहे तुळशीची माळ, गळ्यात आहे तुळशीची माळ. कोण्या राऊळी बसला का? कोण्या राऊळी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कटेवर ठेवूनी दोन्ही हात, कटेवर ठेवूनी दोन्ही हात, विटेवरी उभा आहे, विटेवरी उभा आहे. कोण्या वाळवंटी बसला का? कोण्या वाळवंटी बसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? पुंडलिकाने फेकली वीट, पुंडलिकाने फेकली वीट, विटेवरी आहे उभा, कटेवरी आहे हात. कसा शोभून दिसतो या साजरा, शोभून दिसतो या साजरा. माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? कुठे कुठे शोधू आणि कुणा कुणा सांगू माझा विठ्ठल दिसला का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का? माझा विठ्ठल दिसला का? संगे रुक्मिणी होती का?